बॉलिवूडचा हँडसम हंक म्हटलं तर आपल्याला आठवतो तो म्हणजे अभिनेता ranbir kapoor. अभिनेता ranbir kapoor याचं फॅन फॉलोइंग तर जबरदस्त आहेच, पण त्याच्या वेगळ्या लुकमुळे, क्यूट स्माईलमुळे आणि त्याच्या पर्सनॅलिटीमुळे अनेक मुली त्याच्यावर फिदासुद्धा असतात. आता पाहायला गेलं तर आलिया भटसोबत त्याचं लग्न झालं, दोघांना एक गोंडस मुलगी आहे जिचं नाव राहा असं आहे. पण आजही ranbir म्हणतो की मला धोकेबाज किंवा कॅसोनोवा ह्या टॅगखाली बघितलं जातं. का? कारण मी या इंडस्ट्रीतील दोन प्रसिद्ध अभिनेत्रींसोबत डेट केलं होतं. पण त्यानंतर माझ्या आयुष्याची चर्चा नेहमीच अशी राहिली की मी एक चीटर आहे. त्याचबरोबर चीटर म्हणून मला टॅग लागला. पण हा टॅग खरं तर खरं नाही आहे. ranbir असं म्हणतोय की जेव्हापासून त्याच्या आयुष्यात राहा आली आहे, आलिया आली आहे, तेव्हापासून त्याचं आयुष्य बदललं आहे. राहा म्हणजे माझ्या हृदयाचा एक तुकडा माझ्या मांडीवर ठेवला असं मला वाटलं होतं जेव्हा राहा जन्माला आली होती, अशाही फिलिंग्स त्याने सांगितल्या. त्याचबरोबर रणबीरने आपल्या वडिलांसोबतच्या ज्या फिलिंग आहेत त्यासुद्धा शेअर केल्या आहेत. एका इंटरव्ह्यूमध्ये रणबीरनं सांगितलं की मला माझ्या वडिलांच्या डोळ्याचा कलरसुद्धा माहिती नाही आहे, कारण मी त्यांच्याकडे डोळ्यात डोळं घालून कधी पाहिलंसुद्धा नाही. इतकी मला त्यांची आदरयुक्त भीती होती. त्याचबरोबर मी कधीच त्यांना नाही असं उत्तर दिलं नाही. ते जे म्हणतील ते मी केलेलं आहे. बघायला गेलं तर ranbir kapoorचं नाव दीपिका पादुकोण, कॅटरीना कैफ, सोनम कपूर, प्रियंका चोप्रा, श्रुती हसन यांच्यासोबत अनेक वेळा जोडलं गेलं. याआधी कधीही ranbir kapoorने याबाबत अधिकृतपणे वक्तव्य केलं नव्हतं, पण या इंटरव्ह्यूमध्ये मात्र त्याने दिलखुलास या गोष्टी बोलल्या आहेत. तुम्हाला रणबीरची स्टोरी ही कशी वाटली नक्की कळवा. याच पद्धतीच्या एंटरटेनमेंट व्हिडिओसाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.